कुळाच्या ही दैवत आहे आणि ही कुळाची ही परंपरा आहे आणि कुळाची आपली परंपरा पुरातन काळापासून आलेली जी परंपरा आहे ती आपल्याला व्यवस्थित करणारं गुरुजन कोण आपल्याला भेटन आणि कोण ओळखन आणि कोण ओळखन की हे दैवत कोण जाणून देईन कोण नाही आणि कोण आपल्याला ह्या त्रासातनं मुक्त करण, ह्या त्रासातनं मुक्त करून आपल्याला आपल्या कुळाची देवी दैवत घन रूपात कसं प्राप्त करावं, कसं प्रकट करावं, ही साधना विधान आपल्याला कोण सांगन आणि आपल्याला कोण मार्गदर्शन करण आणि कोण आपला कुळाचार व्यवस्थित करण. काय हा जो सांगणारा तुम्हाला भेटन तो बघा. ठीक आहे. आता मी काय मी माझ्या काय गोष्टी सांगून काय मला मोठंपणा सांगायचं नाहीये, पण ज्याला असं वाटत असन माझ्या भक्ती अनुसार, माझ्या तपचारानुसार किंवा कर्मफळानुसार की बाबा हा व्यक्ती योग्य आहे, तर एकदा तुम्ही येऊन भेटून जा, मग त्यानंतर तुम्ही ठरवा, येऊन सल्ला तर घ्या एकदा. ठीक आहे. मग त्यानंतर तुम्ही जे कुळाचे आहेत ना ती करून घ्या. पण मी सांगतो की तुम्हीच कुटुंब सर्व जर मिळून जर हे कुळाचारचं तुम्ही न्याय निवाडा नाही केला तर तुमचं असंच एक एक कुटुंब एक एक कुटुंब पूर्ण सर्वनाश व्हायला जाणार. का की तुम्हाला माहिती नसणार हे कुळाचे देवी देवतांचं खाणं काय काय नाही. त्यांनी मग ज्यावेळेस कुळाचे देवी देवतांचं खाणं पूजलं जात नाही, कुळामध्ये जे तांत्रिक आहेत, कुळामधले जे तांत्रिक आहेत ते तांत्रिकने कुठली शक्ती प्राप्त केलेली आहेत, कुठल्या शक्ती प्राप्त केल्या नाही, कुठल्या शक्तींना जागा दिली आपल्या कुळाच्या, ते आपल्या कुळाचे पंजोबा असू, वडील असू, आजोबा असू, खापर पंजोबा असू, पणजी असू, कुणी पण असो, तर हे सर्वात महत्वाचं आहे. तर हे तुम्ही सर्व जाणून घेणं महत्वाचं आहे ते सर्व. आणि हे सर्व जाणून घेतल्यानंतरूनच आहे ना मग तुम्हाला कळेल की खरंच की खरी शक्ती काय असते, खरी कुळाची ताकद काय असते, खरं ज्ञान काय असतं, खरं गुरुचं मार्गदर्शन काय असतं आणि खरं गुरु शिष्य परंपरा काय असतं. आजपर्यंत माझ्याकडे येणारे कुठलेही साधक असो किंवा काय असो, मी कधीच कुठला असा अंगारा धुपारा पण असं त्यांना दिलेला नाही की हे धर बाबा तू, हे तुझा अंगारा धुपारा तुला हा आणि तू नीट होऊन हा भस्म तू खा, असलं भटकंती मी कुणाचं करत नाही. जे आहे ते आहे, जे केलं जे आहे ते केलं, तिथं भगवंत जो काय करेन तो करेन, त्याच्यातच तू नीट. ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही ठरवा जे माझे बघता ते, आणि जर तुम्ही कुळाचे मोठे आहेत आणि तुम्ही हे व्हिडिओ बघता ते, तर तुमचा अहंकारपणा तुम्ही बाजूला ठेवा की मी कुळाचा मोठा आहे, हा काय मला दीडशाना सांगतोय, तो मला काय दीडशाना सांगतोय, दीडशाना काय सांगतोय किंवा तो दीडशाना काय दाखवतोय ते तुम्हाला महत्वाचं नाहीये. सर्वात महत्वाचं आहे की तुमची ताकद तुमच्याला समोर दिसते का, तुमच्याशी बोलते का, सगळे कुळाचे देवी दैवतचं न्याय निवाडा झालाय का व्यवस्थित, निवडून दिलाय का, तुमच्यासाठी तो महत्वाचा आहे.